हिंगोली लोकसभा मतदारसंघातून नवीन उमेदवाराची केली जाते मागणी.
आदरणीय व्यासपीठ,
हिंगोली लोकसभा मतदारसंघातून रामदास पाटील सुलतानकरांची होते मागणी.
व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी व सर्व लोकसभा मतदारसंघातून आलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, महिला भगिनी, मित्रांनो, भारतीय जनता पार्टी ही सुसंस्कृत पार्टी आहे.
हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये भूतो न भविष्य अशी परिस्थिती निर्माण झाली.
आपली भाषा अशी वापरू नका, कारण हा आपला एक आताच आम्ही म्हणून सांगितलं की एक मतदारसंघ नाही आहे, आपल्याला अनेक अठ्ठेचाळीस मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये लढायचे आहेत. पण आपल्याला आपल्या भावना पूर्ण नेते समजू शकतात, ते जाणून आहे, त्यांना जाण आहे. मित्रांनो, मी आपल्याला एकच गोष्ट सांगणार आहे, मी दोनच मिनिटं बोलणार आहे, फक्त एकच गोष्ट सांगणार आहे. पार्टीने हा उमेदवार बदलला तर ठीक, नाही बदलला तर आपला उमेदवार आपण जाहीर करू आणि त्यांना लढू. तुमच्या सोबत मी आहे, हे फायनल.
भारतीय जनता पक्षाचा याला म्हणते मत मांडणं. दोन मिनिटात, दोन मिनिटात एक घाव.